नमस्कार मंडळी, मी माया, Maya Gurav ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं सकाळच्या वेळी स्वागत आहे. तर आज आहे माघी गणेश जयंती. तर तुम्हा सगळ्यांना माघी गणेश जयंतीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तर त्यानिमित्त मी आणि महेश आता निघालो आहे गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला. तर तुम्हीसुद्धा माझ्यासोबत दर्शन घ्या. तर स्टे ट्यून. तर चला मंडळी, महेश गुरव खाली गेलेले आहेत आणि आता मी माझी कॅरी बॅग घेते आणि पर्स पण घेते. तर चला, आवरायचं होतं थोडंसं. तर चला स्टे ट्यून. चला, वेळ होतोय.
इथे यायला लागतो. तेव्हा पहिल्या पातळीवर अशा समाजाला सावरण्याकरता जे येतात त्यांना सज्जन. कशावरून सज्जन इथे येतात, कशावरून साधू इथे येतात? पहा, तुकोबारायांचं प्रमाण आहे. तुकोबाराय सांगतात.
तर आता इथे आम्ही गावातल्या गणपती मंदिरामध्ये आलो, जिथे आम्ही नेहमी येतो. परंतु तिथे इतकी गर्दी होती, आतमध्ये पण आम्हाला जायला खूप दोन तीन रांगा होत्या आणि त्यामुळे आमचं दर्शन होणार नव्हतं. त्यामुळे मी फुलं आणि दुर्वा एका बाईकडे देऊन टाकले त्यांच्या त्या रांगेमध्येच आणि त्यांना म्हटलं तुम्हीच आता हे पोचवा. आता तिथून निघालो आणि आता आम्ही आमच्या घराच्या जवळच्या गणपतीच्या इथे दर्शनाला निघालो आहे, कारण महेश यांना लगेच ऑफिसला पण जायचं होतं आणि एवढा वेळ त्यांना वाट बघता येणार नव्हती म्हणून, नाहीतर आम्ही रांगेत उभे राहिलो असतो. तर आता इथे घराच्या जवळच आमचं हे गणपतीचं मंदिर आहे, इथे आलो आणि इथे पण आम्ही अगदी वेळेवरती पोचलो. पोचल्या पोचल्या तुम्ही इथे बघू शकता श्री गणेशाचा जन्मोत्सव सोहळा साजरा चालू होता आणि मला खूप लकीली हे पाहायला मिळालं. त्याचबरोबर गणपती बाप्पाच्या पाळण्याला हात लावायला मिळाला, नमस्कार करायला मिळाला, खूप छान प्रसन्न वाटलं. आणि एकदम बरोबर आम्ही बारा वाजता पोचलो होतो आणि खूप छान प्रसन्न वाटलं. माझ्या मनात इच्छा होती की आपल्याला पण जन्मोत्सव बघायला मिळावं, तर इथे मला मिळालं. आणि श्री गणेश बाळाचा जन्म झाल्यानंतर इथे सगळ्या स्त्रियांनी श्री गणेशाचा पाळणा गायला सुरुवात केली. खूप छान प्रसन्न वाटलं.
मंदिरातून नंतर मग मी बँकेची कामं करण्यासाठी बाहेर गेले आणि बँकेची पण माझी सगळी कामं झाली आणि आता मी निघाले घरी. तर आता संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत आणि आत्ता मी स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे. तर आज गणेश जयंती असल्यामुळे मी आज मोदक बनवणार आहे. त्याचबरोबर वालाची आमटी करणार आहे आणि चपाती. तर एवढा बेत आहे. तर कुकर लावलेला आहे, कुकरमध्ये भात आहे आणि वालामध्ये बटाटे टाकून मस्त अशी आमटी करणार आहे. इथे मी सारण बनवलेलं आहे, तुम्हाला दाखवते. तर इथे तुम्ही बघू शकता मी आत्ताच जस्ट ओल्या नारळाचं सारण बनवलेलं आहे गूळ टाकून. सारण तयार झाले, ते सारण थंड होईपर्यंत आता इथे मी कणिक मळून घेणार आहे. सुरुवातीला पिठामध्ये मीठ घालायचे आणि त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला पीठ चाळून घ्यायचे. जेव्हापासून मी वाटीच्या साहाय्याने हे पीठ चाळून घेते तेव्हापासून पीठ जास्त बाहेर पडत नाही. तुम्ही बघू शकता साईडला अगदी थोडंसं पीठ पडलेलं आहे. आणि आता पटकन थोडं थोडं पाणी घालून कणिक मळून पण घेतलेली आहे. कणिक मळून झाल्यानंतर इथे मी वेदांना पनीर पण बनवणार होती, तर पनीरची भाजी केली. त्यानंतर वाल आणि बटाट्याची तयारी चालू आहे. तर इथे कांदा, टॅमॅटो आणि कोथिंबीर वगैरे सगळं बारीक चिरून घेतलं आणि कढईमध्ये सुरुवातीला तेल, त्यानंतर जिरं मोहरी घातलं, हिंग घातलं, त्यानंतर बारीक चिरून घेतलेला कांदा, बारीक चिरून घेतलेला टॅमॅटो हे सगळं घातल्यानंतर दोन ते तीन मिनटं परतून घेतलं आणि त्यानंतर लाल तिखट, हळद, मीठ, कांदा लसूण मसाला हे सगळं घातलं आणि छान असं परतून घेतलं. चवीनुसार मीठ पण घातलं आणि कांदा आणि टॅमॅटोला छान असं मऊ करून घेतलं. आणि त्यानंतर मग आपण जे वाफून घेतलेले वाल आणि बटाटे आहेत ते घालायचे आणि झटपट अशी ही वाल आणि बटाट्याची आमटी तयार होते. तर मस्त असं वरतून मी गरम पाणी पण घातलं आणि जेवढी आपल्याला आमटी हवी तेवढं पाणी टाकायचं. आणि त्यानंतर मी थोडंसं चवीनुसार यामध्ये साखर पण टाकलेली आहे आणि कोथिंबीर घातल्यानंतर आता इथे तुम्ही बघू शकता आपली भाजी रेडी आहे. आता इथे मी पटपट मोदक करून घेते. मोदक आता मी इथे साधारण बारा तेरा मोदक करणार आहे. तर मोदक बरोबर एक आपल्याला करंजी पण करायची. असं म्हणतात की मोदक केल्यावरती करंजी करायची असते आणि आपण जेव्हा करंजी करतो तेव्हा एक मोदक पण करायचा असतो. तर आता इथे पटपट कणकेचे पारी तयार करून घेते आणि ह्या पद्धतीचे मोदक आमच्या घरामध्ये सगळ्यांना आवडतात. बऱ्याच जणांना तांदळाचे मोदक आवडतात, परंतु घरात एवढं जास्त कोणाला तांदळाचे मोदक आवडत नाही. की तुला थोडेफार आवडतात, परंतु आम्हा सगळ्यांना कणकेचेच मोदक आवडतात. तर इथे पटपट आता सारण अशा पद्धतीने मी भरून घेते आणि हे मोदक पटकन होतात, त्याला वेळ जास्त वेळ पण लागत नाही. आणि आता हे सगळे मोदक मी करून घेते.
सगळे मोदक झाल्यानंतर आता इथे एक मी करंजी केलेली आहे. आणि आता सर्वात शेवटी बघा, सगळे मोदक झाल्यानंतर आता इथे मी वाफायला ठेवते. साधारण पंधरा ते वीस मिनटं हे वाफायला ठेवणार आहे. आणि तुम्ही बघू शकता खूप छान मस्त झालेले आहेत हे मोदक. आणि आता इथे मी ताट पण तयार केले आहे देवांना नैवेद्य दाखवला. देवांना नैवेद्य दाखवल्यानंतर मी आणि केतू मार्केटमध्ये गेलो. केतूच्या साडीवरती ज्वेलरी बघायची होती तर ती पण बघितली आणि त्यानंतर माझ्यासाठी ड्रेस पण बघायचा होता तर ड्रेस पण बघितला, परंतु मला एकही ड्रेस पसंत नाही आला. त्यामुळे माझा ड्रेस न घेताच केवळ केतूची खरेदी केली आणि घरी आलो. तर चला मंडळी, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.